आणि समस्त सगळे श्रोते, शीर्षक आहे कवितेचं कविता म्हणजे. अविचल अर्थांचे निद्रिस्त सांगाडे पाहताना, अविचल अर्थांचे निद्रिस्त सांगाडे पाहताना मनात निर्माण होते इच्छा. अविचल अर्थांचे निद्रिस्त सांगाडे पाहताना मनात निर्माण होते इच्छा की निदान आता तरी कवितेनं बॉम्ब व्हावं. अविचल अर्थांचे निद्रिस्त सांगाडे पाहताना मनात निर्माण होते इच्छा की निदान आता तरी कवितेनं बॉम्ब व्हावं. असं वाटू लागलंय आता की कविता बांधता यायला हवी पोटाला आणि स्लीपर सेल बनून घुसता यायला हवं गद्दारांच्या दंगलीत, म्हणजे कवीलाही उद्ध्वस्त होता येईल त्याच्या कवितेसह. हे इतकं नसेल शक्य, हे इतकं नसेल शक्य तर कविता कमीत कमी fully loaded A K forty seven बनूच शकते. हे इतकं नसेल शक्य तर कविता कमीत कमी fully loaded A K forty seven बनू शकते, ती जळजळणारं ॲसिड तरी होऊ शकते. तेवढंही नसेल शक्य तर निदान सूर्याची धार होऊ शकली असती कविता, किंवा घट्ट मूठ आवळलेली गुद्दा झाली असती कविता, किंवा तिला होता आलं असतं आवेशात थुंकीसकट झाडलेली एखादी सणसणीत शिवी, तरी धन्य झाला असता कवी. पण यातलाच काहीच घडत नाही. कविताच होते चिता आणि कवी जातो सती, कविताच होते चिता आणि कवी जातो सती, किंवा कबर होऊन कविता कवी हताश परततो मुठभर शेवटची माती सोडून. या चिरनिद्रिस्त कवितांना किमान आता जाग येऊन, या चिरनिद्रिस्त कवितांना किमान आता जाग येऊन कवीची गचांडी यांनीच पकडून लिहून घ्यावं स्वतःला. या चिरनिद्रिस्त कवितांना किमान आता जाग येऊन कवीची गचांडी यांनीच पकडून लिहून घ्यावं स्वतःला आणि उडून जावं फिनिक्स पक्षासारखं मागे उरली राग झटकत. नकाशांना प्रमाण न मानता त्यांनी भटकावं कुठेही कसंही, नकाशांना प्रमाण न मानता त्यांनी भटकावं कुठेही कसंही, त्यांनी बसावं समाजाच्या निष्पर्ण फांदीवरती फूल होऊन, यावं वांझपणाच्या कडेवर निरागस मूल होऊन. त्यानं बसावं समाजाच्या निष्पर्ण फांदीवरती फूल होऊन, यावं वांझपणाच्या कडेवर निरागस मूल होऊन, कवितेनं मेघांकडे डोळे लावून बसलेल्यांचं उत्तर व्हावं, गाभाऱ्यात नेणाऱ्या पायरीचा पत्थर व्हावं.
कवितेनं मेघांकडे डोळे लावून बसलेल्यांचं उत्तर व्हावं, गाभाऱ्याकडे नेणाऱ्या पायरीचा पत्थर व्हावं. खरं सांगतो कवितेला खूप काही होता येईल. खरं सांगतो कवितेला खूप काही होता येईल. ज्याला जे जे हवं ते ते तिला देता येईल. खरं सांगतो कवितेला खूप काही होता येईल. ज्याला जे जे हवं ते ते तिला देता येईल. गझल शेर चार ओळी मुक्त छंद साल्या जाती. गझल शेर चार ओळी मुक्त छंद साल्या जाती. वृत्त भित्त गा लगागा मृत नियमबद्ध सारी नाती. कविता म्हणजे नाही फक्त कागद ओला अक्षर खेळ. कविता म्हणजे नाही फक्त कागद ओला अक्षर खेळ, रक्त मांस विरघळलेला कविता असतो काळीज मेळ. कविता म्हणजे नाही फक्त कागद ओला अक्षर खेळ. कविता म्हणजे नाही फक्त कागद ओला अक्षर खेळ, रक्त मांस विरघळलेला कविता असतो काळीज मेळ. कविता म्हणजे नग्न सत्य. कविता म्हणजे नग्न सत्य, ब्रह्मांडावर आहे स्वार. कविता म्हणजे नग्न सत्य, ब्रह्मांडावर आहे स्वार. अन्यायातून सोडवणारी भवानीची अगिनधार. अन्यायातून सोडवणारी भवानीची अगिनधार. भवानीची अगिनधार.
टाळ्या वाजवा एकदा.